सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
अकोल्याच्या अकोट नगर परिषद निवडणुकीत नगरसेवक पदासाठी निवडणूक लढवित असलेल्या महिला उमेदवाराचा अपघाती मृत्यू झालाय. अजित पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षाचे नगरसेवक पदाचे महिला उमेदवार अलमास परवीन शेख सलीम असं अपघातीत मरण पावलेल्या उमेदवाराचं नाव आहे. अकोट नगरपालिकेतील प्रभाग क्रमांक 4चे राष्ट्रवादीचे नगरसेवक पदाचे ते अधिकृत उमेदवार होते. आज त्यांचा अमरावतीतील परतवाडा येथे अपघातात मृत्यू झालाय. अलमास परवीन हे आज पती आणि मुलांबरोबर माहेरी जात असताना एका ट्रकने त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली आणि त्यात त्यांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. अपघाताची माहिती मिळताच अजित पवारांच्या राष्ट्रवादी पक्षात शोकाकुल वातावरण आहे. दरम्यान आज अकोट नगरपालिकेत निवडणुकी राष्ट्रवादीने आपली प्रचार सभा आणि प्रचार रॅली सर्व रद्द केलाय. महिला उमेदवाराचा मृत्यू निश्चितच पक्षाला मोठी हानी देणारा असल्याचं राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष म्हटले आहे.
हा, आताच आमच्या कानावर हे गोष्ट आली आणि आताच मला माहीत पडला. मी प्रचार रॅलीमध्ये होतो. मग एकदम आम्हाला दुःखाने शॉक देणारी ही घटना आहे. आणि ते त्यांचे माहेरला जात असताना मोटरसायकलवर आमचे पक्षाचे शेख अलमास शेख सलीम, प्रभाग क्रमांक 4चे उमेदवार, त्यांच्या दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. आणि मला खूप शॉक आणि मी खूप माझी परिस्थिती खूप गंभीर झालेली आहे. अशा अवस्थेत काल रात्री 2 वाजेपर्यंत ते माझ्यासोबत होते आणि आज त्यांचा सकाळी असा मला संदेश आला. तर आम्ही सर्व आजचे जे कार्यक्रम होते, आता आम्ही हे सभा वगैरे सर्व पोस्टपोन करत आहे. आम्हाला खूप शोक आहे आणि आम्ही आजचा दिवस प्रचारामध्ये आम्ही हे करून राहिलो, कमी करून राहिलो. धन्यवाद.
जागर जनस्थानसाठी ब्युरो चीफ प्रतीक कुरेकर, अकोला, अकोट.